पैसे कमवताय ना, पैसे कमवलेच पाहिजे. आता मी मार्केटला गाडी भरायला चाललेलो आहे. केडगावच्या ग्रामपंचायत बाजार मैदानातला हा रोड आहे. हे आमची ग्रामपंचायत. तुम्हाला नेक्स्ट ब्लॉकमध्ये सगळं दाखवल. इकडं लेफ्ट साईडला पोलीस चौकी आहे. तर मी जगताप वस्तीवर आलेलो आहे. जगताप वस्तीवरला रोड बघू शकता तुम्ही. आता डिझेल टाकणार आहे. डिझेल संपलेलं होतं गाडीतलं, गाडी रिझर्ववर लागली. डिझेल टाकून झालं की आपल्याला मार्केटमध्ये जायचं आहे. तुम्हाला मी मार्केट दाखवतो. आता मिलमध्ये आलेलो आहे. मार्केटच्या तिथं गाडी भरत आहे. हे बघा, मार्केटची कमान इथनं आतमध्ये जातात. आपण चेतन शेटच्या गोडाऊनला जाऊ. चेतन शेटच्या गोडाऊनला आलेलो आहे. इथं तुम्हाला सर्व प्रकारचे तांदूळ भेटतील होलसेल रेटमध्ये. चेतन ट्रेडिंग्स म्हणून केडगाव कृषी उत्पादन बाजार समितीत आहेत. थोडी गाणी ऐकली. आपला वाकड्या पुलावरला रोड आहे, पुणे सोलापूर हायवे. पुढं थोडं पुढं आलो वाकड्या पुलावर, सी एन जी पंपापाशी ॲक्सिडेंट झाला होता. तर तुम्हाला दाखवतो मी. झाला नव्हता, नुकताच झाला होता.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तुम्ही ॲक्सिडेंट कसा झालेला होता, दोन्ही गाड्या एकमेकीला चिकटल्या होत्या. लय मोठा ॲक्सिडेंट झाला होता. तर म्हणलं साईडनी गाडी काढावं, तिथं थांबून थांबण्यात काय मजा नव्हती, कारण की आपल्याला पुढं डिलिव्हरी लवकर द्यायची होती. पूर्ण खूप भांडगावच्या कंपनी मागं बेसनपिठाची नवीन कंपनी स्टार्ट झालेली आहे. तुम्हाला होलसेल रेटनी बेसन मिळून जाईल घरपोच. तर कोणच्या कोणाला किराणा मालासाठी पाहिजे असेल तर एकदा अवश्य भेट द्या. भांडगावच्या कंपनी मागं आहे, खोडबावल रोड जातो त्या साईडला.